आयुषी सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा गुणवत्तेसह शाळेचा दर्जा उंचवण्यासाठी जिल्ह्यातील गटशिक्षण अधिकारी, केंद्रप्रमुख व शिक्षक यांचा अभ्यास दौरा श्री वारे गुरुजी यांनी तयार केलेली pune जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी तसेच त्यांची नवीन शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Jalindarnagar येथे अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. मित्रांनो बघा, वारे गुरुजी या शाळेत यायच्या आधी अशा प्रकारची ही त्यांची शाळा होती आणि त्यानंतर वारे गुरुजी जालिंदरनगरच्या शाळेमध्ये रुजू झाले त्यावेळेस या शाळेचा कायापालट त्यांनी केला. मित्रांनो, आम्ही जेव्हा या ठिकाणी प्रवेश केला तर बघा मित्रांनो, शाळेच्या गेटसमोरील जी भिंत आहे त्या भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन चरित्रावर आधारित भिंतीवर विविध चित्र आम्हाला दिसले. त्यानंतर मित्रांनो आम्ही शाळेमध्ये प्रवेश केला आणि या ठिकाणी विविध सूचना फलक आम्हाला दिसले. बघा मित्रांनो, या ठिकाणी तंबाखूमुक्त शाळा, प्लॅस्टिक मुक्त शाळा अशा प्रकारचे आम्हाला बॅनर्स या ठिकाणी आम्हाला दिसले. त्यानंतर बघा, हा शाळेसमोरील जो परिसर आहे खूप सुंदर आम्हाला हा परिसर दिसला. त्यानंतर मित्रांनो आम्ही थोडा समोर गेल्यानंतर उजव्या बाजूला सुंदर असे चप्पल स्टँड या ठिकाणी तयार केलेले होते. त्यानंतर मित्रांनो बघा, या ठिकाणी सुद्धा पारदर्शक वर्गखोल्या वाबळे सरांनी तयार केलेल्या आहेत. खूप सुंदर या ठिकाणी हे परिसर आणि वर्ग दिसत आहे. बघा मित्रांनो, ज्याप्रमाणे वाबळेवाडी शाळेमध्ये वारे गुरुजींनी पारदर्शक वर्गखोल्या तयार केल्या, त्याच प्रकारे या ठिकाणी सुद्धा दोन पारदर्शक वर्गखोल्या वारे गुरुजींनी तयार केलेल्या आहेत. बघा मित्रांनो, खूप सुंदर अशा वर्गखोल्या या ठिकाणी दिसत आहेत आणि वारे गुरुजी या शाळेमध्ये आले आणि फक्त एका वर्षात त्यांनी या शाळेचा कायापालट केलेला आहे. यानंतर मित्रांनो, इयत्ता पहिलीचे विद्यार्थी वाचनाचा सराव करीत असल्याचे आम्हाला दिसले आणि खूप सुंदररित्या ते वाचन करताना आम्हाला दिसले. त्यानंतर मित्रांनो आम्ही वर्गामध्ये प्रवेश केला तेव्हा बरेच विद्यार्थी हे गटनिहाय बसलेले आम्हाला दिसले आणि ते आपापल्या कामामध्ये मग्न असल्याचे आम्हाला दिसले.
त्या ठिकाणी काही मुलं लॅपटॉपचा वापर करताना त्या ठिकाणी दिसत होते. काही मुलं हे गेम तयार करण्याचे काम सुद्धा करत होते. मित्रांनो, भारतात पहिला संगणकाचा आविष्कार करणारे पद्म पद्मभूषण शास्त्रज्ञ डॉक्टर विजय भाटकर सर यांनी या शाळेला भेट दिली होती व या शाळेची खूप प्रशंसा त्यांनी यावेळी केली होती. त्यानंतर मित्रांनो, आम्ही बघितलं की बऱ्याच विद्यार्थ्यांकडे टॅबलेट दिसले आणि ते बघा, मला तर असं वाटते की वर्ग पहिली आणि दुसरीची मुलंसुद्धा कोडिंगचे काम या ठिकाणी करताना दिसले. एक हे आम्हाला आश्चर्याची गोष्ट वाटली आणि एक चमत्कारच वाटला. त्यानंतर बघा, इथे एक इलेक्ट्रॉनिक विभाग आहे. एक या एका वर्गामध्ये एक इलेक्ट्रॉनिक विभाग तयार केलेला आहे. यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी बघा रोबोट तयार केलेला आहे. त्याचबरोबर बघा, या ठिकाणी बरेचसे इलेक्ट्रॉनिकचे सामान सुद्धा या इथे दिसत आहे. बघा मित्रांनो, इथे विद्यार्थ्यांनी डीजे तयार केलेला आहे आणि तो डीजे सुद्धा आम्हाला त्यांनी लावून दाखवला आणि खूप सुंदररित्या त्यांनी हा तयार केलेला होता. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा सुद्धा या ठिकाणी ठेवलेली होती. त्यानंतर मित्रांनो बघा, विद्यार्थी गटनिहाय आपले कार्य या ठिकाणी करीत होते. वेगवेगळ्या यांना व्यवसाय शिक्षण या ठिकाणी दिले जाते. बघा मित्रांनो, विद्यार्थी हे गटनिहाय या ठिकाणी आपलं काम करीत. त्याचबरोबर बघा मित्रांनो, या ठिकाणी विद्यार्थिनींनी ज्वेलरी सुद्धा बनवलेल्या आहेत. याचं सुद्धा या ठिकाणी प्रशिक्षण दिले जाते. बघा मित्रांनो, विविध प्रकारचे विद्यार्थ्यांनी ज्वेलरी बनवलेले आहेत आणि ते या ठिकाणी ठेवलेले असून खूप सुंदर विविध प्रकारचे ज्वेलरी या विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, आम्ही एका वर्गात गेलो तेव्हा बघा मित्रांनो, या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना झोप लागली असेल त्याला सुद्धा या ठिकाणी झोपण्याची व्यवस्था या वर्गामध्ये केलेली होती. आणि बघा मित्रांनो, इथे पहा वेगवेगळ्या प्रकारचे पार्ट्स दिलेले आहेत. त्याचं सुद्धा या ठिकाणी या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले जाते आणि हे लहानपणापासूनच यांना हे व्यावसायिक प्रशिक्षण या शाळेमध्ये दिले जाते. त्यानंतर काही मुलं लॅपटॉप हाताळताना दिसले आणि इलेक्ट्रॉनिकची एखादी काहीतरी वस्तू ते तयार करताना आम्हाला दिसले. त्यानंतर एक विद्यार्थी मतिमंद होता आणि त्याला लिहायला, वाचायला, बोलायला येत नव्हतं आणि हे आव्हान स्वीकारून श्री वारे गुरुजींनी त्याला बोलायला, वाचायला आणि लिहायला सुद्धा शिकवले. याचे प्रत्यक्ष अनुभव त्यांनी आम्हाला सांगितले. त्यानंतर आम्ही या शाळेतील सुसज्ज अशा वाचनालयामध्ये प्रवेश केला. बघा मित्रांनो, बरेच या ठिकाणी पुस्तकं ठेवले होते आणि ही ई लायब्ररी असून या ठिकाणी तंत्रज्ञानाचा वापर या लायब्ररीमध्ये केला होता. पुन्हा आम्ही बघत बघितलं की लहान लहान मुलंसुद्धा लॅपटॉप हाताळताना आम्हाला या ठिकाणी दिसले. बघा मित्रांनो, प्रत्यक्ष विद्यार्थिनी, छोटे छोटे विद्यार्थीसुद्धा लॅपटॉपचा वापर करताना आम्हाला दिसले. त्यानंतर बघा मित्रांनो, या टॅबलेटमध्ये सुद्धा विद्यार्थी कोडिंग करताना आम्हाला या ठिकाणी दिसत होते. त्यानंतर मित्रांनो, आम्ही शाळेच्या मागील भागात गेलो. इथे सुद्धा आम्हाला भिंती रंगवलेल्या दिसल्या. बरीच माहिती या ठिकाणी दर्शवित होती. बघा मित्रांनो, विविध या ठिकाणी चित्र काढलेले होते. त्यानंतर मित्रांनो, आम्ही स्वच्छतागृहाकडे गेलो. स्वच्छतागृह सुद्धा खूप सुंदर या ठिकाणी आम्हाला दिसले. बघा मित्रांनो, आपण प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये बघत आहात, खूप सुंदर या ठिकाणी स्वच्छतेविषयी माहिती रंगवलेली आहे, चित्रसुद्धा आहेत. बघा मित्रांनो, हे सुद्धा यांचं स्वच्छतागृह किती पॉश आहे. असं वाटते की आपल्याला एखाद्या हॉटेलमध्ये आपण या ठिकाणी गेलेलो आहोत आणि अशा प्रकारचं या ठिकाणी हे स्वच्छतागृह आपल्याला दिसले. बघा, अशा प्रकारे मित्रांनो पूर्ण परिसर सुद्धा सुंदर स्वच्छ वारे गुरुजींनी या ठिकाणी हे जवळपास एक वर्षामध्ये पूर्ण या शाळेचं कायापालट केलं होतं. त्यानंतर आदरणीय श्री वारे सरांनी आम्हाला सर्व माहिती दिली. जालिंदर नगरचा आपण या ठिकाणी कायापालट कसा केला, लोकसहभाग कसा वाढवला, गुणवत्ता कशी वाढवली आणि त्यांचं असं मत आहे की आधी आपण शाळेमध्ये गुणवत्ता आणि संस्कार जर घडविले तर आपल्यासोबत सगळे ग्रामस्थ येतात आणि लोकसभा लोकसहभागसुद्धा वाढतो. अशा प्रकारे श्री वारे सरांनी आम्हाला सांगितले. त्याचबरोबर अध्यापन पद्धती, मुळाक्षरे, स्वरचिन्ह, जोडाक्षरे, गणिती क्रिया या आपण कशा प्रकारे सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवायचे अशी संपूर्ण माहिती श्री वारे सरांनी आम्हाला दिली. मित्रांनो, आपण सुद्धा वेळात वेळ काढून जालिंदर नगरच्या शाळेला अवश्य भेट द्या.
मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.